स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कायदेशीर कारवाई केली आहे. 7 मार्च 2024 रोजी अप्पर पोलीस अधिकारी आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सिन्नर शहरातील डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तल कब्जात बाळगताना दिसून आल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर ते डुबेरे रोडवर हॉटेल रुद्रा परिसरात सापळा रचून संशयित ज्ञानेश्वर उर्फ निलेश रामभाऊ शिंदे, वय 43 वर्ष, राहणार ढोकी फाटा, काळेमळा, सिन्नर त्यास पाठलाग करून ताब्यात घेतलं. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीची पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदरचा इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला. त्याच्या विरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 166/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश शिंदे, पोलीस हवालदार वाहक नवनाथ सानप, चेतन सवस्तरकर, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर कारवाई केली.